ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक कृषीथॉन दोन हजार पंचवीस या प्रदर्शनात सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. ते पुरातन काळापासून गावागावात आपण शेतात पिकविलेल्या तेलबियांपासून आपल्या डोळ्यादेखत तेल काढून देत होते. भेसळीची काही शक्यता नव्हती. म्हणूनच आपल्या जुन्या पिढीला ब्लड प्रेशर, हार्ट अटॅक, मधुमेह अशा रोगांची कधी लागणच झाली नाही. ही जुनी परंपरा आपल्या घरात उपलब्ध करण्यासाठी आणि आधुनिक पद्धतीने ऑइल ऑम्बिकॉन मेकरने घरगुती तेलाचा घाणा तयार केला असून राज्यभरातून या तेल तयार करणाऱ्या मशीनला मोठी मागणी होत आहे. ऑम्बिकॉन ऑइल मेकरमध्ये बदाम, करडई, सूर्यफूल, शेंगदाणे, जवस, सुके खोबरे यापासून घरच्या घरी तेल तयार करू शकतात. यात सहाशे वॅट घरगुती वापरासाठी क्षमता चार ते सहा किलो तेलबी प्रति तास, बाराशे पन्नास वॅट मिनी कमर्शियल क्षमता आठ ते बारा किलो बिया प्रति तास, तसेच दोन हजार वॅट हेवी ड्युटी कमर्शियल क्षमता बारा ते पंधरा किलो तेलबिया प्रति तास असे उत्पादक होऊ शक होत असून रिटेक असे उत्पादक होत असून गाळून उरलेल्या उपपदार्थांपासून ग्रेव्ही, रसा, चटणी, मसाला यामध्ये वापरू शकता. याबाबत ॲम्बिकॉन ऑइल मेकरचे अंबादास पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे. बाईट अंबादास पाटील. नाशिक कृषीथॉन दोन हजार पंचवीस प्रदर्शनात विविध सॉस अगदी खात्रीशीर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. स्वर्णिका फूड प्रोडक्ट्सच्या स्टॉलला नाशिककर मोठ्या संख्येने.
हा, नमस्कार. आज आपण कृषी भवन नाशिक या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी अं, माझं नाव अंबादास पाटील. आपण या ठिकाणी ऑइल मशीन आणि आज आपण जे घरात तेल खातोय ते आपण एक मशीन मॅन्युफॅक्चर केलेलं आहे की ज्या प्रकारे आपण शेंगदाणा असेल, करडी असेल, तीळ असेल, जवस असेल, मोहरी असेल, हे तेल आज आपण मार्केटला बघतोय, पण आज मार्केटला कुठलंही तेल ओरिजिनल अवेलेबल नाही आहे. त्यासाठी आम्ही एक प्रोडक्ट आणलेला आहे, अमेरिकन ऑइल मेकर, जे की आपण आपल्या घरच्या घरी शुद्ध तेल बियापासून तेल काढून खाऊ शकतो, नॅचरल बिया. काही लोकांना आपण व्यवसायाची संधी पण यामध्ये उपलब्ध केलेली आहे. अशा प्रकारे आपण मॅन्युफॅक्चर कमर्शियल मशीन पण अवेलेबल केलेली आहे, जेणेकरून ज्यामध्ये महिला असतील, बचत गटातल्या महिला असतील किंवा अ, घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला असतील, त्यांना पण यामधून व्यवसायाची एक सुवर्ण संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. किंवा ज्या लोकांना घरच्या घरी स्वतः आपल्या डोळ्यासमोर आपल्याला स्वतः शुद्ध तेल काढून खायचं असेल तर आम्ही एक छोटं प्रोडक्ट दिलेलं आहे, जेणेकरून डोमेस्टिकसाठी तुम्हाला खूप छोट्या प्रमाणामध्ये मशीन दिलेलं आहे, जे की पंधरा मिनिटामध्ये एक किलो शेंगदाणा क्रश करतो, चारशे साडेचारशे ग्रॅम तेल मिळतं. पुढे तुम्हाला बिया दाखवलेल्या, ज्या काही बिया आहेत पूर्ण तुम्ही बिया बघू शकता. शेंगदाणा आहे, करडी आहे, तीळ आहे, जवस आहे, बदाम आहे, अक्रोड आहे. ज्या काही तेलबिया आहेत त्या सर्व तेलबियांचं आपण तेल काढू शकतो. नाशिक या ठिकाणी कृषी प्रदर्शन असल्यामुळे या ठिकाणी आपण ऑफर दिलेली आहे. शुद्ध तेल हे मशीन जे आहे आपण ऑफर दिलेली आहे. बेसळी केमिकल भेसळ तेलापासून सुटका आहे, आपल्या घरगुती तेल घाणा आहे. अठ्ठावीस हजार पाचशे एम आर पी आहे. सध्या आपल्या डिस्काउंट रेटमध्ये चोवीस हजार पाचशेला बसतं. या ठिकाणी आज ऑफर केली, ऑर्डर केली तर आपल्याला दोन वर्ष वॉरंटी मिळते. मोबाईल नंबर दिलेला आहे, होम डिलिव्हरी फ्री आहे. घरपोच तुम्हाला माहिती देण्यासाठी आमचा माणूस येईल, कशा प्रकारे ऑपरेट करायचं ते सर्व तुम्हाला माहिती घरच्या घरी येऊन दिल्या जाईल. पुढे मशीन येते, मशीन तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, धन्यवाद. आमचं पुणे मॅन्युफॅक्चर, पुणे शुक्रवार पेठ. नाशिकमध्ये आपलं सर्व्हिस सेंटरचा माणूस आहे. ऑन साईट डिलिव्हरी फ्री आहे, कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहे.
सर, कमीत कमी किती रुपये?
डोमेस्टिकसाठी अठ्ठावीस हजार पाचशे एम आर पीचा प्रोडक्ट आहे, तो आपण ऑफरमध्ये चार हजारचा डिस्काउंट चोवीस हजार पाचशेला देतोय. त्याच्या पुढे मग कमर्शियलमध्ये आपण एंट्री करतोय. कमर्शियलमध्ये महिलांसाठी बाराशे पन्नास वॅटचे एक मशीन आपण अवेलेबल केलेलं आहे, जे की पंच्याहत्तर हजार एम आर पी आहे, डिस्काउंट करून सिक्स्टी फाय थाउजंडला बसतं. कमी जागेमध्ये घरातल्या लाईटवरती एकदम चांगल्या प्रकारे व्यवसाय चालू करता येईल. त्याच्यापेक्षा थोडं जर कॅपॅसिटी मोठी पाहिजे असेल तर बा दोन हजार वॅटचं एक मशीन आपण अवेलेबल केलेलं आहे, जे की तुम्हाला बारा ते पंधरा किलो बिया ताशी क्रेशिंग करतं. चोवीस तास मशीन जरी चाललं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावरती पण आपल्याला खूप छान प्रकारचा व्यवसाय करता येईल. एक पंचावन्नचं आहे, आफ्टर डिस्काउंट तुम्हाला वन थर्टी फायला बसतं. होम डिलिव्हरी पूर्ण तिन्ही मशीनची फ्री आहे, कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहे.
Phone number phone number आपला.
आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता double nine two one two eight two nine five four या नंबरला. होम डिलिव्हरी तुम्हाला फ्री मिळेल.